मी अरुण घोडके, Shivchintan. शिवरायांचे आरमार हे युरोपियन आरमारांच्या तुलनेनं फार तोकडे होते. शत्रूच्या लक्षावरती मारा करणाऱ्या 200 ते 300 टनी लढाऊ गलबतांना गुराब म्हणत असत. त्या आरमाराकडे युरोपियन तिरस्काराने पाहत असत, कारण जरी त्यांची जहाजे व्यापारी मालवाहतुकीची होती तरी वजनाने अतिशय जड आणि तोफा, दारुगोळा, सैनिक यांनी शत्रूच्या हल्ल्यापासून संरक्षण करण्यास पूर्णपणे समर्थ असत. साधारणपणे 500 ते 600 टनाच्या इंग्रजी गलबतावरती 36 तोफा आणि 120 शस्त्रसज्ज सैनिक असत. त्याचप्रमाणे 400 ते 500 टनाच्या गलबतावरती 30 तोफा व 90 सैनिक असत. प्रत्येक व्यापारी जहाजावरती तोफा, बंदुका व पुरेसे सैनिक असल्याने आपल्या देशाच्या व्यापारी मालाचे संरक्षण करण्यास ते सदैव सिद्ध असत. देशी लोकांजवळ तोफा, बंदुका नसल्यामुळे त्यांना युरोपियन व्यापारी कंपन्यांवरती अवलंबून राहावे लागत असे. मोंगल, पोर्तुगीज व इंग्रज शिवाजी विरुद्ध सिद्धीस मदत करत होते. जंजिराच्या सिद्धीवरती शिवाजी महाराजांच्या आरमाराच्या अनेक चकमकी झाडल्या होत्या, पण समुद्रातील जंजिरा हा अभेद्य किल्ला त्यांना सर करता आला नाही. एकावेळी 500 लोकांनी हा किल्ला निकराने लढवला गेला. अनेक हिकमती व अफाट पैसा सैनिकांच्या प्राणाची बाजू लावूनही जंजिरा शिवरायांचे प्रयत्न त्यांच्या हयातीत निष्फळ ठरले. आणि म्हणूनच युरोपियन लोकांच्याकडे दारुगोळा, तोफा मिळावा म्हणून शिवरायांनी नरमाईचे वातावरण ठेवले होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण.